Strength, weakness, opportunities and threats. प्रत्येकाने दर तीन ते सहा महिन्यांनी स्ट्रेंथ आपल्या काय आहेत, विकनेस काय आहेत, पहिल्यांदा लिहायला लागाल तेव्हा विकनेस तुमच्यामध्ये नसतीलच. साधं गृहितकच आहे. आम्ही जेव्हा सगळे कॉलेजमधनं बाहेर पडलो, एकेकाची लग्न व्हायला लागली, तेव्हा कोणाचं लग्न ठरलं की आम्ही एकत्र जेवायला भेटायचो. तेव्हा एक आमच्यात होता, मला गोरीच पाहिजे, अशीच पाहिजे, तशीच पाहिजे. सगळ्यांची लग्न झाल्यानंतर तो मुलगी असली तरी चालेल. आता आपले विकनेस नाहीतच, हे सर्व गुण संपन्न. Do introspect, put yourself into the mat. आपल्या स्ट्रेंथ काय आहेत, आपल्या विकनेस काय आहेत. मुळात आपण स्वतःकडे किती वेळा बघतो, स्वतःच्या चुकांकडे किती वेळा बघतो. पहिल्यांदा लिहाल ना ते आपल्या स्ट्रेंथ तीन पानाच्या असतील, विकनेस तीन ओळींची असतील, अपॉर्च्युनिटीज दोन ओळींच्या असतील आणि थ्रेट्स दहा पानं असतील. नंतर नंतर लक्षात येईल, स्ट्रेंथ एक पानाच्या, विकनेस दोन पानाचे, अपॉर्च्युनिटीज पाच पानाच्या आणि थ्रेट्स एक पानाच्या.